नमस्कार मंडळी, सध्या पंढरीच्या दिशेने संत तुकाराम महाराजांची व संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी निघाली आहे. varkari भक्तिभावाने आणि आनंदाने विठोबाच्या भेटीसाठी पंढरपूरला निघालेत. मंडळी, विठोबा कानडे आहे या मागचा एक व्हिडिओ आपण याच्या अगोदर केलेला आहे. शिवाय वारी म्हणजे काय याबाबत सुद्धा आपण एक व्हिडिओ केलेला आहे. पण आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये एक वेगळी माहिती पाहणार आहोत. तुम्हाला माहिती असेल की पंढरपूरच्या मंदिरामध्ये विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्या मूर्ती एकत्र नाहीत, त्या वेगवेगळ्या आहेत आणि आषाढी एकादशी दिवशी त्यांची एकत्र पूजा केली जाते. मग विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्या मूर्ती वेगवेगळ्या असण्यामागचं नेमकं कारण काय याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी श्रुती आणि तुम्ही पाहताय .com अर्थात Carry On Marathi. विठ्ठलाला श्री विष्णूंचा अवतार म्हटले जाते, पण ते महाराष्ट्रात कसे आले? भक्त पुंडलिकासाठी ते 28 युगे एकाच विटेवर उभे राहिले, हे तर आपल्याला माहीतच आहे. पण खरी गोष्ट अशी की श्रीकृष्ण अवतारात असताना भगवान विष्णू पंढरी नगरीत येण्यामागे एक वेगळीच कथा आहे. ती काय आहे, कोणाचा रुसवा काढण्यासाठी देव आपल्या राज्यात आहे, यामागची कथा जाणून घेऊयात. स्कंद पुराण आणि पद्मपुराणात असे सांगितले गेले आहे की द्वारकाधीश श्रीकृष्ण रुक्मिणीच्या शोधात पंढरपुरात आले आणि श्री पांडुरंगाच्या रूपाने येथेच उभे राहिले. भगवान श्रीकृष्ण हेच ब्रह्मदेवाच्या रूपाने सृष्टी निर्माण करतात, विष्णू रूपाने तिचे पालन करतात व शिवरूपाने त्या सृष्टीचा संहार करतात. एका पौराणिक कथेनुसार श्रीकृष्णाची एका कल्पातील अशी एक लीला सांगण्यात येते की एकदा श्रीमती राधाराणी श्रीकृष्णास भेटावयास गेल्या. आपली प्रिय सखी श्री राधेला पाहून श्रीकृष्णांना अत्यानंद झाला. इतक्या दिवसांच्या विरहानंतर श्री राधा आणि श्रीकृष्णांची भेट होत होती, त्यामुळे दोघेही एकमेकांना भेटण्यासाठी व्याकुळ होते. प्रेमावेशाने श्रीकृष्णांची श्रीमती राधाराणीला आपल्या जवळ बसविले आणि तेव्हाच रुक्मिणी देवीने त्या महालात प्रवेश केला. राधाराणीला श्रीकृष्णांच्या इतक्या निकट बसलेले पाहून रुक्मिणी देवी श्रीकृष्णांवर नाराज झाली आणि रुसून महाराष्ट्रातील पंढरपूर येथील दिंडीरवनात गेली. भगवंत रुक्मिणीला शोधित या क्षेत्री आले आणि नंतर त्यांनी श्री पुंडलिकाला दर्शन दिले. हे क्षेत्र अनादी काळापासून पुण्यस्थळ आहे. या बाबतीत अशी एक कथा सांगण्यात येते. पार्वतीने भगवान शंकरांना विचारले, श्री रुक्मिणी द्वारकेतून निघून गेल्याने श्री कृष्ण दुःखी झाले. ते तिला सगळीकडे शोधू लागले. फिरत फिरत त्या गोकुळात आल्या. मग आपल्याबरोबर गायी व गोप घेऊन शोधत शोधत दक्षिणेत आले. गायी व गोपांना मागे ठेवून श्री रुक्मिणीला शोधण्यासाठी श्रीकृष्ण दिंडीरवनात आले. या वनाला तिंडीरवन असेही म्हणतात. तिंडीर म्हणजेच चिंच. भगवान श्रीकृष्णांनी श्री रुक्मिणीची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आजही रुक्मिणी भगवंतांवर रुसून बसलेली आहे. म्हणून आपण पाहू शकतो की श्री पंढरपूर हे एकमेव असे क्षेत्र आहे जेथे श्री रुक्मिणी आणि श्री pandurang एका ठिकाणी नसून दोन वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. अशी आहे विठ्ठल आणि Rakhumai पंढरपूरच्या मंदिरात एकत्र नसण्यामागची कथा. मंडळी, ही कथा तुम्हाला कशी वाटली याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.